जय शिवराय मित्र, जय भीम. एकीकडं देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि अशामध्ये दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल, मागेल त्याला गायगोठा, मागेल त्याला विहीर म्हणून देऊ म्हणून सांगितलंय. आणि मग अशामध्ये सहा महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नावं घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले. पाण्या पावसाचं, वाऱ्या वावदानाचं, कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुलं बांधले. आणि आता इंजिनियर म्हणतं मला बिस्मिट पाहिजे, नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे, मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे, नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे. आता हे पंचवीस हजार कुठून द्यायचे? घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं, मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं, व्याजाला पैसा काढलं, कर्जाला पैसा काढलं, घर उभं राहिलं, अजून चार महिने झाले नाही. आता इंजिनियर फोटो काढायला येतं आणि म्हणतंय आम्हाला पंचवीस हजार पाहिजे, नाहीतर नवीन बिस्मिट बांधा, नाहीतर नवीन स्लॅब टाका. आता शेतकऱ्याचं कंबरड मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आता आमच्या लोकांकडे पैसे राहिले नाही म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे आणि भीक मागून विभागीय आयुक्त, कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे, आमच्या बीडीओ मॅडमला देणार आहे. आणि सर्वात आधी आपण भीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर, मग पोलीस स्टेशनला, आणि मग आपण हे पैसे बीडीओ ला नेऊन देणार आहे. माय बाप, चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देतय. अरे घर देत का घर? अरे कोणी घर देत का रे? इंजिनियरला देतो सर, बीडीओला देतो सर, सीओला देतो सर. द्या सर, दोन रुपये द्या सर. तुमच्याकडे नाही यायचं तर कुठं जायचं सर?
नाही नाही यायचं
हे राख माहितीये का सर? हे राख हे शेतकऱ्याची अंगाची जाळलेली राख आहे सर.
खाली बसू नको.
द्या सर, द्या सर, दोन रुपये द्या सर.
हे आंदोलन आम्हाला मान्य
इंजिनियरला द्या सर. इथं बसतो मी, मागतो, भीक मागतो सर. सर द्या की सर, सर द्या दोन रुपये सर.
ए मंगेश, बस.
इंजिनियर मागायला लागले सर, घरकुलासाठी पैसे मागायला लागले सर. सर सर द्या सर दोन रुपये.
बस बस बस, चल.
सर इंजिनियर पैसे मागायला लागले सर घरकुलासाठी. तक्रार देऊन टाकू. तक्रार दिली सर, काही फरक पडला सर. भीक मागून जमा करून सीओला देऊ सर, कलेक्टरला देऊ, विभागीय आयुक्ताला देऊ सर.
ते दारात का थांबलं सगळे?
सर दोन चला बाहेर बसू, या इकडं बाहेर बसू.
ए, बाजूला चला बरं बाहेर.
हा सर, इथं बसतो सर मी, जमा करून देतो इंजिनियरला. नाही सर, कसं झालंय, माझ्या घरकुल नाही आले अजून तालुक्यात कुठलेच. म्हणलं बिस्मिट बांधलंय ना सर, बिस्मिट बांधलं ना, घरावर स्लॅब टाकलं ना तर पंचवीस हजार द्या म्हणते. चेक नाही काढत नाही म्हणते ना सर.
हे काय लावलंय? हे काय लावलंय?
ए भिकाऱ्यासाठी भीक मागून द्यायला लागलो सर. तुम्ही देशाची सेवा करता सर, जवान देशावर सीमेवर मारायला लागले आणि हे खायला लागले सर. सर द्या सर, दोन रुपये द्या सर. बसतो सर मी.
सर द्या सर, दोन दोन रुपये द्या सर. सर
एक चला बरं बाकीचे.
हा सर, गुन्हा दाखल करा सर. सर फाशी देऊन टाका हो सर.
तुला कशाला फाशी देतोय?
सर गुन्हा दाखल करा हो सर.
अरे चल उठ तू, बस. तुझ्यावर कशाला गुन्हा दाखल करू? चल उठ बर तू, उठ चल.
न्याय द्या सर, न्याय न्याय द्या सर. पैसे मागू राहिले सर.
अरे चल उठ तू, तू कंप्लेंट कर ना तिकडे त्यांची, जे मागत असतील त्यांची.
ऐका ना सरपंचराव, करा आपलं आंदोलन केलं तुम्ही,
चल उठ.
विभागीय आयुक्ताला दिलं, कलेक्टरला दिलं, सीओला दिलं, बीडीओ मॅडमला टाकलं.
तुमच्या प्रतिक्रिया समजल्यात आपल्याला. काय आपलं काय मागण्या मागण्या आहे नेमकं?
म्हणते आता घरकुल, आता यादीत नाव आलं सर.
हां
मग नाव आल्यावर शेतकऱ्याने घर बांधलं वाऱ्या वादळाचं पावसाचं.
हां हां
आता म्हणते वीस मिनिटच लागते, वीस मिनिट असलं तरच पैसे निघता, नाही तर निघत नाही, फोटो काढत नाही म्हणते.
पैसे नाही.
गरीब शेतकरी आहे हो सर.